नमस्कार, मी पूजा खापरकर. रिंगणवाणी या विशेष बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात आजच्या प्रमुख घडामोडी. लातूर जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी काँग्रेस पक्ष शासनाशी भिडणार, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचे आश्वासन. लातूर जिल्ह्यातील घरफोडी व कारखाना चोरी प्रकरणातील आरोपीस अटक, पंधरा लाख ब्याऐंशी हजारांचा माल जप्त. सार्वजनिक गणेश मंडळांना घरगुती दराने वीज पुरवठा, महावितरणची माहिती. लातूर जिल्ह्यात शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश जारी. लातूर शहरात नाट्यरसिकांसाठी एकांकीची मेजवानी. लातूर मनपाची प्लास्टिक वापरण्यावर कारवाई. औसा शहरातील प्रशासनाने अतिक्रमण व व्यावसायिकांवरती कारवाई थांबवावी, एमआयएमची मागणी. बेलकुंडच्या शेतकऱ्यांना एकशे नव्वद कोटीची जलशक्ती, आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रयत्नाला यश. मराठवाड्यात बैलपोळा सण उत्साहात साजरा. लातूर मुंबई वंदे भारत ट्रेन लवकरच सुरू होणार असल्याच्या जिल्ह्यात अफवा, मार्ग फिजिबल नसल्याचा अधिकाऱ्यांचा खुलासा. नामदार बाबासाहेब पाटील यांची मराठवाडा समाजाच्या उपस्थिती सदस्यपदी निवड. चापोलीच्या एकता गणेश मंडळाचे अध्यक्षपदी निलेश मद्रेवार यांची निवड. विलासराव देशमुख महाविद्यालयातील बाह्य रुग्ण विभाग सत्तावीस ऑगस्ट व एक सप्टेंबर रोजी राहणार बंद, प्रशासनाची माहिती. नांदेड येथील विष्णुपुरी प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडले आणि होत्याचं नव्हतं झालं. मुक्रमाबाद येथील बामणी मार्गावरील बालाजी शंकर आप्पा खंकरे यांचे मोठे नुकसान. नांदेड जिल्ह्यातील हृदय पिळवटून टाकणारी घटना, कर्जाला कंटाळून मुलाने आयुष्य संपवले आणि दुसऱ्या दिवशी दुःख सहन न झाल्याने आईनेही प्राण सोडले. राज्यातील भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचे अनुदान. बीड जिल्ह्यात ओबीसी समाजाची निर्णायक, पुरामध्ये पुस्तक, टॅब सर्व वाहून गेलं. अंबादास दानवेंकडून नांदेडच्या विद्यार्थिनीला लॅपटॉप भेट. हसनाळ गावावर शोककळा, शासन मदत मिळवून देणार, प्रताप पाटील चिखलीकरांचं आश्वासन. धाराशिव जिल्ह्यातील सराईत आरोपींना लातूर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आजचे बातमीपत्र संपले. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.